ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत पफ स्लीव्ज कशा पद्धतीने रेडी करायची. तर खूप सगळ्यांच्या रिक्वेस्ट होत्या की प्लीज याचा व्हिडिओ पुन्हा अपलोड करा, तर त्या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप यूजफुल होणार आहे. तर 4 फोल्डमध्ये आपण हे कापड घेतलेलं आहे आणि रेग्युलर स्लीव्हचा वापर करून आपण इथे पफ स्लीव्ज बनवणार आहोत, कारण जेव्हा खाली बॉर्डर असते त्यावेळेला आपल्याला टी शर्ट पॅटर्न बाहीचा वापर करून आपण स्लीव्ज बनवतो, त्या पद्धतीने सुद्धा पफ स्लीव्ज बनवली जाते. तर ती कशी बनवली जाते याचासुद्धा डिटेल व्हिडिओ मी लवकर अपलोड करेन. पण इथे आता खाली बॉर्डर असेल त्यावेळेला आपल्याला जेव्हा पफ स्लीव्ज घ्यायची असते त्यावेळेला आपण रेग्युलर स्लीव्हचा वापर करून केली तर आपल्याला बॉर्डरही आहे तशी ठेवून राहते आणि तिरकी होत नाही. तर यासाठी आपण आज रेग्युलर बाहीचा पॅटर्न व्यवस्थित ठेवून मार्क करून घ्यायचा आहे आणि आपल्या बॅक मुंड्याचा पोर्शन आपण मोजून घ्यायचा आहे किती आलेला आहे. तर इथे 10.5 आलेला आहे, तो आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे आपल्या या बाही आपण जिथे मार्क करून घेतली त्याच्या शेपवरती बरोबर. त्यानंतर फ्रंटचा मुंडासुद्धा मोजून घ्यायचा आहे, तो आलेला आहे 10.25 इंच. तर हे दोनही मुंडे आपण इथे मार्किंग करून घ्यायचे आहे, त्यांचा सेंटर घ्यायचा आहे आपल्याला आणि तिथून आपल्याला मार्किंग म्हणजे फायनल लाईन घ्यायची आहे. इथे खाली आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस करून मार्जिनचं माप टाकायचं आहे. जिथे आपण 2 इंच सेंटर घेतल्यावरती तिथून आत 1.5 इंचांवर मार्क करायचा आहे शिलाई मार्जिनला आणि या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जेवढा पफ हवा आहे तेवढा तुम्ही वरच्या बाजूला वाढवून घ्यायचा आहे. तर जेवढा इथे आता मला जास्त पफ नको आहे, तुम्ही साधारण 2 इंचापासून ते 4-5 इंचापर्यंत पफ घेऊ शकता. अगदी कमीत कमी म्हटला तर 1.5-2 इंचसुद्धा तुम्हाला चालू शकतो. इथे आपल्याला जेवढा पफ दिसायला हवा आहे त्याच्या दुप्पट आपल्याला माप घ्यायचं आहे. म्हणजे समजा 1 इंचाचा पफ तुम्हाला दिसायला हवा आहे तर 2 इंच मार्जिन तुम्ही वरती वाढवून घ्यायचं आहे, कारण जेवढं कापड वरती जाणार आहे तेवढंच पुढून खाली येणार आहे. त्याच्यासाठी मी इथे 2 इंच वाढवून घेतलं आणि बघा सेंटर मार्क करून घेतला आपल्या मार्क केलेल्या बाहीचा आणि तिथून आपल्याला या पद्धतीने वरच्या बाजूला वरच्या बाहीचा आपण शेप व्यवस्थित मार्क करून घ्यायचा आहे. तर इथून जो वरचा बाजूचा शेप केलेला आहे तो आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट मुंड्यासाठी आणि जो आतल्या बाजूचा शेप आहे तो घ्यायचा आहे आपल्याला बॅक मुंड्यासाठी. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. नॉर्मली आपण रेग्युलर बाहीमध्ये कसं करतो की जो आतला शेप असतो तो आपण आतल्या म्हणजे पुढच्या बाहीसाठी वापरतो आणि बाहेरचा शेप असतो तो पाठीमागच्या बाहीसाठी वापरतो. तर असं न करता इथे आपल्याला थोडासा चेंज करून घ्यायचा आहे की ज्यामुळे बाही फिटिंगला खूप छान बसते. ट्राय जरूर करा आणि या ब्लाऊजचा घातलेला फोटोसुद्धा मी जरूर नंतर शेअर करेन, कारण सध्या हा ब्लाऊज मला द्यायचा आहे.
आणि कस्टमरने तो घातल्यानंतर त्यांचा जो फोटो मला ते पाठवतो बोलले तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर वरच्या बाजूनी 3 इंच मार्क करून घ्यायचं जसं मी तुम्हाला दाखवलं आहे आणि त्या पोर्शनला आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला हे मेन फॅब्रिकबरोबर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा मार्जिन ठेवूनच कट करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण फ्रंट म्हणजे जो आपण बॅक मुंड्याचा शेप आतला दिलेला आहे तो कट केलेला नाही आहे, इथे लक्ष देऊन बघा. पहिल्यांदा बाही आपण मेन फॅब्रिकवर कट करून घेणार आहोत आणि नंतर हा शेप आपण कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपलं मेन फॅब्रिक कट झालेलं आहे. आता आपल्याला बॅक मुंड्याचा शेप आतला देऊन घ्यायचा आहे आणि इथेच नॉच देऊन ठेवायचा. लक्षात ठेवायचा आहे की जो नॉच दिलेला आहे तो पोर्शन आपल्याला बॅक मुंड्याला वापरायचा आहे. ओके, आणि इथे आता स्लीव्ज अटॅच करत असताना बघा दोनही पोर्शन मी आतमध्ये ठेवले आणि त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तरचा एक एक पोर्शन उचलून घेतला. खालच्या बाजूनी अर्धा इंच दुमडलं आणि जिथे आपली खाली लेस आहे त्याच्याबरोबर वरती आपली टीप येईल या पद्धतीने ठेवून घेतलं आणि 5ची टीप म्हणजे मोठीच टीप देऊन घ्यायची आणि पूर्ण मेन फॅब्रिक आणि अस्तर मोठ्या 5ची टीपनी अटॅच करून घ्यायचं आहे. यानंतर एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आणि आता आपल्याला इथे जे आपण प्लीट्स घेणार आहोत त्या देऊन घ्यायच्या आहेत. तर इथे कापड उलटं आहे आणि बघा मी नॉच कसे प्लेट्स कशा देत आहे. तर अर्ध्या प्लेट्सचं तोंड त्या बाजूला आणि त्यानंतर अपोजिट साईडला दुसऱ्या बाजूचं प्लीट्स घेत असताना द्यायचं आहे. तर या पद्धतीनं आपली स्लीव्ज आपण दोनही स्लीव्ज रेडी करून घ्यायच्या आहेत आणि ब्लाऊज बरोबर अटॅच करताना जिथे आपण जोडणार आहोत तिथे बरोबर सेंटरला सेंटर मॅच करून घ्यायचा आहे, आपल्या शोल्डरच्या सेंटरबरोबर बाहीचा सेंटर. आणि त्यानंतर बाही एकदा लावून बघायची आहे व्यवस्थित पुरती आहे का. जर पुढे एक्स्ट्रा होत असेल तर आपल्याला अजून एखादी प्लेट देऊन घ्यायची आणि जर बाही कमी पडत असेल तर दिलेल्या प्लेट्समधली एखादी प्लेट सोडवून घ्यायची आहे. या पद्धतीने बाही आपल्या स्लीव्जला अटॅच करून घ्यायची आहे आणि यानंतर आपला ब्लाऊज रेडी होणार आहे. तुम्हाला ही स्लीव्ज कशी वाटली आणि जरूर ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या ब्लाऊजला खूपच मागणी आहे, बऱ्याच कस्टमरनी या पद्धतीच्या स्लीव्ज शिवून घेतलेल्या आहेत आणि खूप छान फिटिंगसुद्धा येतं. तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.